निर्धार परिवर्तनाच्या दुसऱ्या टप्प्यातील चौथ्या दिवसाच्या 11व्या सभेला या जामनेरला होत असलेल्या सभेचे प्रमुख वक्ते, आपल्या सर्वांचे महाराष्ट्राचे लाडके नेते, विधिमंडळाचे गटनेते आदरणीय दादा, ज्यांच्या नेतृत्वाखाली निर्धार परिवर्तनाचा ही यात्रा रायगडावरून निघाली, राज्याचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय अरुणभाई गुजराती, आदरणीय गुलाबरावजी देवकर साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र भैया पाटील, माजी आमदार संतोषजी चौधरी, आदरणीय संजयजी गरुड, तालुक्याचे अध्यक्ष राजेंद्रजी पाटील, व्यासपीठावर उपस्थित सर्व जामनेर जळगाव या परिसरातील आणि आमच्यासोबत आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व सन्माननीय नेते, या सभेला उपस्थित बंधूंनो, बहिणींनो, इथं उपस्थित माझ्या तरुण भावांनो आणि पत्रकार मित्रांनो, मागच्या 8 महिन्यातली जामनेरची माझी ही तिसरी सभा. पहिल्या सभेत, दुसऱ्या सभेत आणि तिसऱ्या सभेत काहीही फरक नाही, एवढा उत्साह तुमच्यामध्ये या ठिकाणी दिसतो आहे. मी बसल्या बसल्या सहज आज त्या वरच्या बिल्डिंगच्या छतावर पिस्तूलराव महाजनांनी पाठवलेले काही शेंबडे पोरं आहेत का बघत होतो. आपला उत्साह पाहिल्यानंतर या सभेची सुरुवात कुठून करावी हेच मला लक्षात येत नाही.
मशीनवर पण येतो, बटनावर पण येतो, जरा दम धरा. अनेक ठिकाणी या निर्धार परिवर्तनाच्या सभेमध्ये दिल्लीपासून आम्हाला भाषण चालू करावं लागायचं आणि मुंबईत येऊन थांबावं लागायचं. या जामनेरला आल्यानंतर ठरवलं की आजचं आपलं भाषण जामनेरच्या बाहेर जाऊन द्यायचं नाही. रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा घालून राष्ट्रमाता मा जिजाऊ मासाहेबांच्या समाधीस्थळी नतमस्तक होऊन महाडच्या चवदार तळ्यावरती परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून ही निर्धार परिवर्तनाची यात्रा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सुरू झाली आहे. मला पत्रकारांनी एका प्रश्न विचारला की तुम्ही निर्धार परिवर्तनाची यात्रा रायगडावरून छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा घालून महाडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून या ठिकाणी चालू करताय, काय कारण? परिवर्तनाची कदाचित ही लढाई तुम्हाला नाशिकहून, मुंबईहून, पुण्याहून, नागपूरहून, औरंगाबादहून चालू करता आली असती. मी त्याला उत्तर दिलं की निर्धार परिवर्तनाची यात्रा रायगडावरून का चालू केली? तर या हिंदुस्थानामध्ये दिल्ली तख्तशहाच्या विरोधात पहिल्यांदा परिवर्तनाची लढाई या देशात कोणी चालू केली असेल तर ती छत्रपती शिवाजी महाराजांनी चालू केली. समाज व्यवस्था आणि मनुस्मृतीच्या विरोधात 19व्या शतकात पहिल्यांदा परिवर्तनाची चळवळ ही लढाईत रूपांतरित कोणी केली असेल तर ती परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. म्हणून या दोन महापुरुषांना, या दोन महामानवांना त्यांनी खऱ्या अर्थानं या देशात परिवर्तन काय असतं हे दाखवलं. त्याला नतमस्तक होऊन त्यांचे आशीर्वाद घेऊन ही निर्धार परिवर्तनाची यात्रा आज जामनेरला आलेली आहे.
जामनेरला माझी ही तिसरी सभा आहे. एक हल्ला मोल्ला झाली, दुसरी नगरपालिकेच्या निवडणुकीत झाली. नगरपालिकेच्या निवडणुकीतली मिरवणूक आणि सभा एवढी अभूतपूर्व होती की मला वाटलं यावेळेस मात्र आमच्या पिस्तूल अंकल महाजनांचा झिरोवर विकेट जाते का काय. पण निकाल वेगळा लागला. हे तुमची हार नाही आहे, हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा काँग्रेसचा पराभव नाही आहे. जामनेरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत कोण हरलंच असेल तर ती लोकशाही हरली, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हरला नाही. ही लढाई होती धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची. धनशक्तीचा विजय झाला आणि धनशक्ती सोबत ईव्हीएम मशीनचा सुद्धा विजय झाला. एका मताला 5000 रुपये, ज्याला लागती त्याला बाटली. आणि अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल की एखाद्या निवडणुकीत पैसा आणि बाटली देऊन नगरपालिकेची निवडणूक आपण जिंकली, आज तुमच्याकडे सत्ता आहे, तुम्ही ईव्हीएम मॅनेज केलं, तुम्ही पैसा टाकला, तुम्ही बाटल्या दिल्या, म्हणून कदाचित जामनेरची निवडणूक तुम्हाला जिंकता आली असेल. पण मला या पिस्तूलराव महाजनांना विचारायचं आज या जामनेरमध्ये की जे पिस्तूलराव महाजन सत्ता यायच्या अगोदर त्यांच्या पक्षाच्या मान्यवर नेत्याचा गौरव सत्कार करून पैशाच्या थैल्या गोळा करत होते, खरं का नाही? एक एक कोटीची थैली, 1.5-1.5 कोटीची.
थैली नेत्याचा गौरव करायचा, पैसा थैलीतून गोळा करायचा द्यायचा आणि त्या पैशातून पक्ष चालायचा. मागच्या या 4.5 वर्षात काय झालं की या भारतीय जनता पार्टीकडे आणि या पुस्तकराव महाजनांकडे मताला 5,000 रुपये द्यायची ऐपत झाली. याचाच अर्थ 4.5 वर्षाच्या काळात तुम्ही महाराष्ट्र बरबटून खाल्लाय, काहीही ठेवलेलं नाही. त्याचा पैसा निवडणूक जिंकण्यासाठी आज तुम्ही वापरता. आणि आज असा आणणार की जसं हे एवढ्या धुतड्या तांदळाचे काल परवा कळालं की गिरीश महाजन म्हणले आम्ही बारामती जिंकू. नेमके कसे होते मला माहित नाही. माझ्या या जामनेरमधून पाटबंधारे मंत्री गिरीश महाजनांना आव्हान आहे, अरे बारामती जिंकायचं स्वप्न तुम्ही नंतर बघा. बारामती मतदारसंघातलं एक गाव जे आदर्श आहे तेवढं जरी तुम्ही जामनेरमध्ये करून दाखवलं तर खरं तरी गिरीश महाजन आहात. आणि तुम्ही बारामतीची बराबरी करायला लागलाय. काही करा, बारामतीचा नाद करू नका, नंतर किती जाताल ते नंतर कळतं. तुम्ही जळगाव पैशाच्या जोरावर जिंकली, तुम्ही जळगाव महानगरपालिका पैशाच्या जोरावर का जिंकली, तुम्ही पालघरची लोकसभा पैशाच्या जोरावर का जिंकली? या जर तुम्हाला असं वाटत असेल की हा महाराष्ट्र तुम्हाला निवडणूक मंत्री म्हणून या ठिकाणी बघतोय, पण लक्षात ठेवा, कोणीही ताम्रपट घेऊन आलं नाही की कायम सत्तेत राहील. तुमचे दिवस महिन्यावर आले. आज तुम्ही आम्हाला जो त्रास देता, आमच्या जामनेरच्या आमच्या सहकार्याला जे त्रास देताय, ही जी प्रथा परंपरा तुम्ही चालू केली आहे, 9 महिन्यानंतर आम्ही सत्तेत येणार आहोत, परिवर्तन या महाराष्ट्रात होणार आहे. मग तुमचं कसं होईल बघा. मला तर शोले पिक्चरचा धर्मेंद्रचा डायलॉग आठवतो, चुन चुन के कसं चुन चुन के. आज तुम्ही बारामतीच्या बाबतीत बोलता, अरे तो आमच्या नेतृत्वाच्या मतदारसंघात 2014च्या निवडणुकीत परळी विधानसभा मतदारसंघातून मी पडलो असेल, पण आज या पिस्तूलरावांना सांगायचंय, बारामती लांब राहिलं, येणाऱ्या 2019 मध्ये तुम्ही जामनेर मधून निवडून येऊन दाखवा, हे आमचं आव्हान आहे. फरकच काय 25,000 मताचा. तुम्हाला नगरपालिकेच्या निवडणुकीत ईव्हीएम मशीन मॅनेज करता आल्या, मताला पैसे देता आले, पण विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही जर म्हणत असाल की मशीन मॅनेज, विसरून जा. तुम्ही एवढे बोलता ना, जेवढे बोलणार आहे तेवढे मत करा. म्हणून आज या जामनेरच्या परिवर्तनाच्या यात्रेच्या निमित्तानं होत असलेल्या या सभेमध्ये मला आपल्याला एवढंच सांगायचं की भले आपल्याला त्रास होतो आहे, खोट्या केसेस केल्या जातात, कार्यकर्त्याला दाबलं जातं, आमच्या सहकार्याला दात पडेपर्यंत मारलं जातं. महाजन साहेब, तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्हाला एकट्यालाच असं वागता येतं आणि आज भले तुम्ही पोलिसांची मदत घेत असाल आणि त्या मदतीवर, सरकारी अधिकाऱ्याच्या ताकदीवर तुम्ही जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला दाबायचा प्रयत्न करत असाल तर तुमचे दिवस फक्त 7-8 महिन्याचे राहिले, पुन्हा आमचे दिवस येणार आहेत, पुन्हा पळता भुई थोडी होईल एवढं आपल्याला सांगतो. या जामनेरमधून पळता भुई थोडी होईल. कुणाचाही नाद करायचा पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नाद करायचा नाही, आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. आज या मतदारसंघामध्ये एवढी दहशत का विकास झाला जामनेरचा? तुम्ही बारामती जिंकायच्या संबंधात विषय बोलता, अरे नखाची तरी बरोबरी आहे का? आज या जामनेरमध्ये 125 टँकर चालू आहे.
या जामनेर तालुक्यात प्यायला पाणी नाही. या जामनेरचा काय विकास आहे बघा, 10 फुटाला खड्डा खाल्ला, खरे का पाणी आहे का प्यायला? अरे स्वतःच्या मतदारसंघाचं वाटोळं केलं आणि 4 निवडणुका पैशाच्या जोरावर काय जिंकल्या. तुम्ही वेगवेगळे दिव्य स्वप्न बघता. एक लक्षात घ्या, आम्हाला आता या लढाईमध्ये या निर्धार परिवर्तनाच्या यात्रेच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे. आज या तिसऱ्या टप्प्यातल्या 11व्या सभेतनं आपल्याला सांगतो, आपण एक केंद्र सरकारची जाहिरात ऐकतो, देश बदल रहा है. मी आज आपल्या सगळ्यांना विश्वास देऊ इच्छितो, देश बदल रहा है आपल्याला पाहिला. राजस्थान भाजप करून गेलं, छत्तीसगड गेलं, मध्य प्रदेश गेलं, मिझोरम गेलं, तेलंगणा गेलं. खऱ्या अर्थानं आता देश बदलतो आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीत लोकसभेत सुद्धा भारतीय जनता पार्टीचा पराभव होणार हे काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा दादांच्या नेतृत्वाखाली आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. फक्त आपल्या सर्वांचे आशीर्वाद पाहिजे, आपण आशीर्वाद द्यावे ही कळकळीची विनंती करतो. इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.